हॅलो, मी अमृता माळवतकर.
नमस्कार. <laughs> नमस्कार.
एकाच ओळीत सांगते की मी खूप निगेटिव्ह आहे.
एकमेकांना सतत ओव्हरलॅप करत राहणे हा आमचा आमचा छंद आहे.
फोन चोरून ठेवतात हे, म्हणजे स्वतः चोरतात, कुठेतरी लपवतात आणि अ, माझा फोन वाजलाय वगैरे असं खोटं सेटवर पसरून माझ्याकडून आईस्क्रीम वगैरे घेतात.
अ, तुझं आणि क्रिकेटचं खूप चांगलं रिलेशन आहे असं आम्हाला कळलंय, तर प्लीज एक्सप्लेन करा आम्हाला.
अशी माणसं असतील तर ते आपसूक येत.
मला माझ्या फॅमिलीच्या बद्दल बोलायचं आहे.
क्या बात. बोल.
माझे पप्पा अ, माझे पप्पा खूप चांगले आहेत. मला चॉकलेट आणून देतात, खूप काही आणून देतात, सो त्यासाठी thank you. आणि माझी मम्मी.
ते चॉकलेट फेकून देते.
हा, निलांबरी येते, निलांबरी बरी तर बरी, नाही तर धारेची उली.
नमस्कार, KalaKattaच्या सगळ्या प्रेक्षकांना अ, मी सचिन देशपांडे आमच्या तू अनोळखी तरी सोबतीच्या संपूर्ण टीमकडनं, म्हणजे ही संपूर्ण टीम नाही आहे, अजून बरेच जण आतमध्ये इंटरव्ह्यू देतात, पण आत्ता आम्ही अवेलेबल आहोत. तर आमच्या या टीमकडनं अ, KalaKattaच्या सगळ्या प्रेक्षकांना खूप खूप अ, शुभेच्छा. हाय, हॅलो, नमस्कार. अ, आम्ही आता म्हणजे इंटरव्ह्यू करण्याची जबाबदारी माझ्यावरती दिली आहे, जसे सीन करण्याची चांग सीन चांगले करण्याची जबाबदारी माझ्यावरती असते तशी तर, अ, आ- आपण कॅरेक्टर इंट्रोडक्शन करूयात एकेकाने, मग पुढे.
हाय, मी स्मितल हळदणकर आणि मी निकी पुरोहित हे कॅरेक्टर करते, म्हणजे अर्पिताची बहीण.
अ, हाय, मी अ, ऐश्वर्या पाटील. मी कल्याणी पुरोहित हे कॅरेक्टर करते, जी की थोडंसं ग्रे शेड आहे या कॅरेक्टरला आणि अ, मजा येते हे कॅरेक्टर करताना, तुम्हाला बघायला सुद्धा मजा येईल.
इकडे आहे.
ओके.
हॅलो, मी अमृता माळवतकर.
नमस्कार. <laughs> नमस्कार, मी निष्का नीरज कुलकर्णी आणि माझं कॅरेक्टर आहे गौरी, म्हणजेच हिरोईनची भाची.
हॅलो, मी अमृता माळवतकर. मी रेणुका हे कॅरेक्टर करते. हे माझं बाळ आहे, हा माझा नवरा आहे आणि मी समीरची मोठी बहीण आहे. सो एकाच ओळीत सांगते की मी खूप निगेटिव्ह आहे. अ, कशी, किती अ, आणि कशी सिच्युएशनल बदलते ते तुम्ही सिरियल बघा आणि मग तुम्हाला कळेल.
नमस्कार, माझं नाव अगस्त्या अस्मिता पाटील. मी श्रेयस नावाचा कॅरेक्टर करतोय.
आणि तू कोण आहेस?
तू कोण आहेस ते?
श्रेयस.
श्रेयस कोण आहे पण? समीरचा कोण आहे श्रेयस?
कोणाचा कोण आहेस?
समीरचा भाचा.
नमस्कार, माझं नाव अथर्व मराठे. मी समीर देशमाने हे कॅरेक्टर करतोय, म्हणजे समीरचा लहान भाऊ, जो अत्यंत बेजबाबदार आहे आणि ज्याला कसलीच फिकीर नाही आहे, तो चिल असतो.
अ, नमस्कार, माझं नाव हार्दिक जाधव. मी आशुतोष कॅरेक्टर करतोय. अ, समीरचा मित्र पण आहे आणि अ, तिच्या मोठ्या बहिणीचा नवरा सुद्धा आहे आणि <laughs> याचे याचे बाबा सुद्धा आहे.
आणि माझे बाबा.
आणि त्याबद्दल मी सांगितलं की निगेटिव्ह आहे, तीच बोलली आहे. तर हळूहळू तुम्हाला कळत जाईल की ती निगेटिव्ह काय आहे आणि अ, आमच्या दोघांची ताटातूट तिच्यामुळे कशी होते हे तुम्हाला कळेलच.
आणि हां, मी मी सचिन देशपांडे, मी नचिकेत पुरोहित हे पात्र साकारतोय, अर्पिताचा मोठा भाऊ. आणि आता तुम्हाला कळलं असेलच, ही पुरोहित फॅमिली, ती देशमाने फॅमिली. आम्ही आत्ताच आमचा ग्रुप करून वेगवेगळे उभे आहोत. सो तरी आमच्या ट्युनिंग खूप चांगलं आहे. मालिकेत जे काही होणार आहे ते होत राहील, पण आमच्यातलं ट्युनिंग खूप चांगलं आहे. एकमेकांना सतत ओव्हरलॅप करत राहणे हा आमचा छंद आहे. तर कल्याणी कल्याणी तू प्रत्यक्ष सुद्धा थोडीशी ग्रे आहेस, कारण तू आम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी असं काहीतरी मागावं लागतं की आज आम्हाला आईस्क्रीम दे, आज आम्हाला खायला दे, नाहीतर आज तुझा फोन विसर सेटवरती, फोन वाजला पाहिजे म्हणजे आम्हाला काहीतरी. तर तू अशी का आहेस मालिकेत सुद्धा आणि खऱ्या आयुष्यात सुद्धा?
ह्याला म्हणतात गोडवा. गोड, मी, मी किती गोड आहे ह्याचं एक उदाहरण आहे हे. नाही नाही, कन्व्हिन्स
हा, वा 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 वा.
त्याला ग्रे नाही म्हणत, कारण हे लोक माझ्याकडून काही ना काहीतरी, माझा फोन चोरून ठेवतात. हे म्हणजे स्वतः चोरतात, कुठेतरी लपवतात आणि अ, माझा फोन वाजलाय वगैरे असं खोटं सेटवर पसरून माझ्याकडून आईस्क्रीम वगैरे घेतात. आणि अम, असे बरेच किस्से आहेत जे अ, तुम्हाला मी सांगू शकते, पण मी आज सांगणार नाहीये, कारण अ, मी मुळात खूप गोड आहे कल्याणीसारखी अ, तितकी.
आमच्या आमच्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला असं वाटतं की आम्ही हिचा फोन लपवत असू आणि हिला आम्ही त्रास
अरे अरे हे खरं आहे, पण हे खरं आहे. ह्यांचं कन्व्हिक्शन किती हंड्रेड पर्सेंट असलं म्हणजे तरीही मी जे बोलते ते खरं आहे. माझ्यावर तुम्ही विश्वास ठेवा.
हे सांगावं लागतंय तुला.
<laughs>
इथेच संपलं सगळं.
ही निकी माझी धाकटी बहीण. तुझं आणि क्रिकेटचं खूप चांगलं रिलेशन आहे असं आम्हाला कळलंय, तर प्लीज एक्सप्लेन करा आम्हाला. हे तुम्हाला या लिंकवरून कळलं.
ऑनस्क्रीन खरंच खूप चांगलं रिलेशन आहे. ऑफस्क्रीन बॅट कशी पकडायची इथून सुरुवात आहे माझी, पण अ, शिकते आणि अ, सगळेच त्यात खूप हेल्प करतायत. दादा सुद्धा खूप हेल्प करतोय. चांगलं बोलते तुझ्याबद्दल.
Thank you.
हा, सो शिकते क्रिकेट. माझा स्मितल म्हणून संबंध फक्त बघण्यापुरताच आहे. सो आता तो खेळण्याची प्रॅक्टिस आणि इथपर्यंत आलेला आहे, त्यामुळे होपफुली काही वर्षात अ, चांगली खेळायला लागेन मी म्हणजे.
हा, म्हणजे थोड्या दिवसांनी आम्हाला अ, स्मितल सीनपेक्षा जास्त क्रिकेटच्या ग्राउंडवर दिसू शकते. इतकं म्हणजे इतक्या तयारीला तर ती लागली आहे.
हो, म्हणजे हो, आमच्या सेटवरती आता स्मितल कुठे तर स्मितल खाली असते आणि तिच्या आजूबाजूला एक चार पाच लोक असे स्टंप बॅट वगैरे घेऊन चला चला कॅच पकडायला असे उभे राहा, असं सगळं चालू असतं.
हो हो.
तर होपफुली मालिकेत तर ती चांगलं क्रिकेट खेळेलच, पण अ, पुढे जाऊन क्रिकेटर वगैरे व्हायची इच्छा असेल तर अ, ती सुद्धा पूर्ण होईलच. अ, आता आपण जाऊया देशमाने कुटुंबियांकडे. The real future starts now असं ज्याच्या टी शर्टवरती लिहिलेलं आहे, देशमाने कुटुंबांचं भवितव्य, त्यांचं फ्युचर ज्यांच्यावरती अवलंबून आहे, त्यांनी कृपया त्यांच्या पात्राबद्दल सांगावं.
हा, मी पहिल्यांदा ॲक्च्युली ग्रे शेडचा कॅरेक्टर प्ले करतोय, त्यामुळे चॅलेंज तर आहे माझ्यासाठी. मला मजा येते, कारण ते टिपिकल गुडी गुडी स्टफ एका पॉईंट नंतर कंटाळवाणं होतं. त्यामुळे हे काहीतरी मजेशीर आहे, वेगळ्या प्रकारचा काहीतरी करायचा चान्स आहे. आणि आपण आयुष्यात किती जबाबदार असतो हे इथे दाखवायची गरज नाही आता, कारण कॅरेक्टरच तसं आहे, जिथे कुठल्या जबाबदाऱ्याच नाही आहेत, कसलं टेन्शनच नाही आहे, तर बेफिकिरीने राहू शकतो. एक किस्सा मला सांगायचा आत्ता शूटच्या दरम्यान जो घडला. मी बऱ्याचदा मोबाईलवर असतो ऑन सेट, शूट चालू असतं, शूट चालू असतं नाही नाही हातात घेऊन असतो, सो मोबाईल घेऊन बसलेलो असतो मी.
म्हणजे बसलेला? हा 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 ओके ओके.
तर आमचे जे असोसिएट डिरेक्टर आहेत विशाल सर, तर ते सीन समजत होते आणि सगळ्यांना काय काय सांगत होते. आणि त्यांनी एका पॉईंटला माझ्याकडे पाहिलं, माझं लक्ष नव्हतं त्यांच्याकडे, कारण मी मोबाईलमध्ये काहीतरी करत होतो. त्यांनी पाहिलं आणि सांगितलं, अरे ह्याला काय बोलूही शकत नाही, याचं कॅरेक्टरच असं आहे, हा मोबाईलवर असलं तरी मी काय बोलणार याला. त्यामुळे प्लस पॉईंट आहे का मायनस माहीत नाही, मला मजा येते.
हळूहळू तसं होऊ नकोस म्हणजे झालं.
नाही नाही नाही, मी कॅरेक्टरची डिमांड म्हणून करतो.
पण हां, प्लीज प्लीज कॅरी ऑन.
पण तो तो ऍक्च्युली खऱ्या आयुष्यात असा नाहीये, तो खूप चांगला मुलगा आहे. चांगला बोलते. जेन्युइनली तो चांगला मुलगा आहे. अ, फक्त एवढाच प्रॉब्लेम आहे की हा मला चांगलं म्हणत नाही.
नाहीच तू म्हणजे कॅरेक्टर बद्दल बोलतो
नाही नाही, तू इन जनरल पण मार- हा खूप मस्करी करतो, खूप मजा करतो आणि तसंच आमचं कॅरेक्टरही आहे.
नाही
म्हणजे मला वाटतं आतापर्यंत शूटिंगला सुरुवात झाल्यापासून एकही वाक्य, अ, एक शब्दही आम्ही एकमेकांशी बरा बोललेलो नाही आहोत. आम्ही फक्त एकमेकांना फटके मारत, अ, हे करत एवढंच हे करतो.
असं
हे आमचं बॉन्डिंग आहे. आणि बाकी
हा, मी तेच म्हणणार होतो की जरी तुझ्याशी कोणी बरं वागत नसलं सिरियलमध्ये तरी तू तुझ्याबद्दल बरं सांगून टाक जे सिरियलमध्ये तुला वाटतंय, तुझा जो स्टँड आहे. I am sure की तू स्वतःबद्दल निगेटिव्ह विचार करत नसशील पात्र म्हणून. सो
नाही नाही, अजिबातच नाही. ॲक्च्युली मी आत्तापर्यंत जे कॅरेक्टर्स करत आले ते ना खूप पॉझिटिव्ह, खूप गुडी-गुडी, खूप छान हे करा किंवा अ, एखादी गोष्ट घडली की डोळ्यात पाणी आणा, हे मला खूप आवडतं. पण मला वाटतं की ना ते आता माझ्यासाठी कुठेतरी सोपं होत गेलंय, कारण मी तशीच आहे आणि तसंच करायचंय. सो माझ्यासाठी टास्क हा होता की तुसड्यासारखं वागायचं, उगाचच विनाकारण माझा मूड नाही म्हणून मी तुला वाईट वागवते, हे इन जनरल आयुष्यात माझ्याकडून होत नाही. पण कॅरेक्टर म्हणून मला ते करावं लागतंय किंवा ते थोडं अवघड जातंय, पण अ, जमतंय.
जमतंय, पण जमतंय
अशी माणसं असतील तर ते आपसूक येतं.
नाही, जमतंय जमतंय, मी पण बोलू शकतो.
अ, अ, पण एक गोष्ट मला अ, सांगायची आहे की अ, आमचे जे डिरेक्टर सर आहेत त्यांनी आम्हाला असं स्पेशली सांगितलंय की तुम्ही ना ऑलरेडी ॲक्टिंग करताय, हे ऑलरेडी प्रिटेंड करणंच आहे. सो तुम्ही शूटिंग करून चाळीत येऊन राहणं हे प्रिटेंड नका करू, तिथे तुम्ही खरं राहा. सो कंटिन्युटी म्हणा किंवा ह्या गोष्टी ना तुम्हाला लक्षात नाही ठेवाव्या लागणार की अरे मी काल अशी वागले होते मग आज अशी, हे तुम्हाला ठरवावं लागणार नाही जर तुम्ही खरं खरं जगलात तर. आणि त्या गोष्टीमुळे ना आम्हाला दिवसेंदिवस गोष्टी खूप सोप्या होत चालल्यात, म्हणजे कॅरेक्टर म्हणून म्हणा किंवा अ, एकमेकांमधलं बॉन्डिंग म्हणा, हे सगळं खूप सोपं होत गेलंय. सो आता तरी एक महिना झालाय, let see पुढे अ, कितपत सगळं वर्क होतंय, म्हणजे कॅरेक्टर म्हणा किंवा सगळ्यांमधलं सगळं बॉन्डिंग. बाकी पर्सनल बॉन्डिंग तर आमचं सगळ्यांचं खूप भारी झालंय. म्हणजे अ, मी अस मला हेही सांगायला आवडेल की वर्कशॉपच्या दिवशी आम्ही थोडे फक्त हाय हॅलो एवढेच होतो, पण एका पॉईंट नंतर ना म्हणजे हॅलो हाय हॅलो हाय असं पण नाही, डिरेक्टली आम्ही मजा मस्ती आणि एक जण कोणीतरी बोलतंय सगळे हसतात ह्या पॉइंटला गेलोय.
टू सँडविच पर्यंत असं.
सो हे पर्सनल बॉन्डिंग आम्हाला सीनमध्ये खूप उपयोगी अ, पडतंय आणि अ, दिवसेंदिवस हा बॉन्ड छान होत जाणार आहे, त्यामुळे सिरियलही छान होत जाणार आहे. सो तुम्ही सिरियल नक्की बघा.
येस, सो मला खात्री आहे की जसा आमच्यातला बॉन्ड ग्रो होतोय तसा आमच्या मालिकेचा टी आर पी सुद्धा ग्रो होईल. अ, अ, नक्की पाच तारखेपासनं, पाच जानेवारीपासनं संध्याकाळी रात्री नऊ वाजता सन टी व्ही मराठीवरती बघत राहा तू अनोळखी तरी
सोबती.
सोबती.
Thank you.
ह्याला बोलायचं
मला माझ्या फॅमिलीच्या बद्दल बोलायचं.
क्या बात.
बोल.
अ, माझे पप्पा अ, माझे पप्पा खूप चांगले आहेत. मला चॉकलेट आणून देतात, खूप काही आणून देतात. सो त्यासाठी thank you. आणि माझी मम्मी
ते चॉकलेट फेकून देते.
हा
हा, तेच चॉकलेट फेकून देते ते सांग ना.
सीन मध्ये सीन
आणि बोलते की हजार चॉकलेट आणून देईन, पण आणूनच देत नाही.
म्हणजे तुला हाणून असं म्हणते का?
वा वा वा
आणि तुम्हाला माझ्या आजीच्या बद्दल तर माहितीच असेल. निलांबरी येते निलांबरी, बरी तर बरी, नाही तर धारे चिवली.
वा वा वा, क्या बात आहे.
अ, ही दोन्ही बाळ इतकी गोड आहेत ना, म्हणजे मी अ, हिच्या हिला फक्त भेटली आहे पण याच्यावर मी काम करते. हा इतका गुणी आहे, म्हणजे हे बाळ म्हणजे असं आहे की मला आई म्हणून हाक मारते, ह्याला बा बाबा ह्याला बाबा म्हणून, ह्याला मामा म्हणून. सो ना प्रत्येकाला कॅरेक्टर नुसारच हाक मारतोय आणि तो इतका गोड वागतो, येऊन सगळ्यांना छान ग्रीट करतो, हॅलो हाय गुड मॉर्निंग आणि हे. सो आता त्याने स्वतःहून सांगितलं की मला फॅमिलीबद्दल बोलायचंय. सो फारच छान आणि गोड बाळ आहे.
आणि फक्त एक एक मला ऍड करायचं त्याच्याबद्दल की फक्त अं, छान आणि गोड तर तो आहेच, पण तो इतका सिन्सिअर आहे, कारण तो त्याला मिळालेली स्क्रिप्ट जशी आहे तशी व्यवस्थित पाठ करून सेटवर येतो. त्याशिवाय तो अजिबात सेटवर येत नाही. आणि सेटवर येऊन काही धांगडधिंगड नाही, काही मस्ती नाही, तो त्याचं त्याचं काम व्यवस्थित चोख करतो. त्यामुळे त्याच्यामुळे कधी काही थांबलंय, कधी काय अडलंय, असं कधीही झालं नाही. आमच्यामुळे होऊ शकतं आणि ते होतंच बऱ्याचदा.
पण पण त्याचा, हो हो करेक्ट, त्याचा आदर्श आम्ही घेतोय त्यामुळे.
घ्यायला पाहिजे.
आणि तुम्ही सर्वांनी ही सिरियल नक्की बघा आणि तुम्हा सर्वांचा आशीर्वाद आम्हा सर्वांवरती असून दे.
Yes.
Thank you.
वा.
Thank you.